पुणे बेंगळूर महामार्गावरील कराड तालुक्यातील आटके गावाच्या हद्दीत महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आणि मुंबई येथील सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष आदेश बांदेकर यांच्या कारचा बुधवारी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास भीषण अपघात झालेला आहे. पुणे बेंगळूर महामार्गावरील कराड तालुक्यातील आटके गावाच्या हद्दीत महाराष्ट्राचे भाऊजी यांचा सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष आदेश बांदेकर यांचा कारच्या बुधवारी खूप मोठा अपघात झालेला आहे. साडेचार वाजताच्या सुमारास हा अपघात झाला होता. सुदैवाने यामध्ये आदेश बांदेकरसह सर्वजण सुखरूप असून अपघातातील तीन वाहनाचे मोठे नुकसान झालेले आहे. सिद्धिविनायक ट्रस्टकडून कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांना एक कोटी रुपयाची मदत दिली जाणार होती. ही मदत देण्यासाठी आदेश बांदेकर आपल्या कारमधून कोल्हापूरला निघाले होते. कराड तालुक्यातील आटके गावाच्या हद्दीतील महामार्गावर एक गाडी टायर फुटल्याने महामार्गात उभी होती. या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नाला कोल्हापूरच्या दिशेने निघालेल्या कारच्या चालकाने अचानक ब्रेक मारला. मात्र यावेळी पाठीमागून येत असलेल्या आदेश बांदेकर यांच्या कारची त्या कारला धडक बसल्याने हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षात आलेले होते. दरम्यान बांदेकर यांच्या रक्षणासाठी असणाऱ्या सिद्धिविनायक ट्रस्टच्या गाडीनेही बांदेकर यांच्या कारला पाठीमागून धडक बसली. मात्र या अपघातात बांदेकर यांच्यासह सर्वजण सुखरूप असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. आदेश बांदेकर हे खाजगी कारमधून कोल्हापूरकडे रवाना झाले. अपघाताची माहिती मिळताच तेथील ग्रामीण भागाच्या पोलिसांसह मार्गातील पोलिसांनीही घटनास्थळी तातडीने दाखल झाल्याची बातमी आलेली आहे. महामार्गावरील वाहतूक पूर्ववत होण्यास मदत झाली. या अपघाताची नोंद ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.